जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. पाहून घ्या पक्षी. आपण आता करंजे गावामध्ये. बघा किती सुंदर असे पक्षी आहेत. बघा, आपला तोल गेला तर पडायला होईल, <laughs> पाणी खूप खोल आहे आणि आपण इकडे उभे बघू शकता तुम्ही. पहा पक्षी. आता हे आपल्याकडे दुर्मिळ झालेले आहेत, पण इकडे आहेत. बघा अजून निसर्ग सौंदर्य इथे टापटीप आहे. बघा किती मस्त वाटतं. बघा आजूबाजूचा परिसर पाहून घ्या. हे तुम्हाला अजून दाखवतो पुढे मी. पहा
घाऊक मच्छीचा मार्केट.
हां, आता तुम्हाला सुंदर असं निसर्ग सौंदर्य पण दाखवतो आणि मानवी निर्मित होड्यासुद्धा दाखवतो. बघा,
या रिपेरिंग चाललंय आता.
पहा रिपेरिंग चालू आहे होड्यांचं, पाहू शकता. बघा पक्षी बघा. आपलं एक आहे की कुठेही गेला तरी पहिला आपला व्हिडिओ निघतो, कारण मला निसर्गाच्या सानिध्यामध्ये जायला जाम आवडतं.
गटारवाल्यांना मोकळा
पहा.
हो.
हां, काय करू? आलो थांबा, व्हिडिओ काढतोय ना. आलो आलो व्हिडिओ काढतो थांबा. चुकी गर्दी आहे.
बघा होडे आहे. आता पावसात होड्या रिपेअरिंग होतात आहे, पाहू शकता.
हे आईले तर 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 येतात
पाय घसरेल इथे.
आता पाग आकडं घ्यावाला पाहिजे होती.
ए मासा मिळाला काय? मासा मिळाला? मासा मिळाला काय?
हाँ मस्त.
दाखव कसा मिळाला, एक तरी दाखव ना, असं काढून दाखव ना,
अरे मारने वाली है, काटा धस जाएगा.
असं निकाल के दिखा ना, ते दाखव ना काय.
दिखा दे रहे हैं, वीडियो बना रहे हैं,
अरे माझ्या व्हिडिओमध्ये येणार नाही.
वीडियो बना रहे हैं.
मग दाखव आता मासा कसा आणलाय बघा त्यांनी. आपण पाहू शकता हे मासा पकडलाय. कुठला मासा आहे? हे कुठले मासे आहे?
शिंगाडा.
शिंगाडा. आणि अजून कुठला आहे? डोमी आहे.
राणी.
शिंगाडा, डोमीवर दुसरं कोण आहे? राणी.
राणी एक शिंगाडा.
पाहू शकता जिवंत मासे.
ये शिंगाडा है, ये राणी.
आता खोलू ना जरा. बघा हे मासे गळ्याने पकडले आहेत. जय महाराष्ट्र. आणि आता व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. सतीश सुभाष राणे जुचंद्र. जय महाराष्ट्र.
अरे साला मछली.